Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आज आपण एक छोटासा उपाय जाणून घेणार आहोत, जो केल्याने आपल्या घरातील नकारात्मकता दूर होणार आहे, त्यासोबतच लक्ष्मी माता प्रसन्न होण्यासाठी देखील आपल्याला मदत मिळणार आहे. आता आपल्या घरातील नकारात्मकता दूर जाण्यासाठी आपल्या स्वतःला देखील काही प्रयत्न करावे लागतात, जसं की घरामध्ये चिडचिड न करणं किंवा घरातलं वातावरण जितकं शांत ठेवता येईल तितकं ठेवणं. पण बऱ्याचदा काय होतं की सगळ्या काही गोष्टी करूनही आपोआप आपल्या घरातलं वातावरण बिघडत असतं. मग त्यावरून समजावं की आपल्या घरात नकारात्मकता नांदत आहे. आता ही नकारात्मकता बाहेर गेल्याशिवाय सकारात्मकता घरात प्रवेश करत नाही. मग ही नकारात्मकता घालवण्यासाठी काय करायचं, तर हेच व्हिडिओच्या माध्यमातून समजणार आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट लक्ष्मी घरामध्ये येण्यासाठी आहे. आता लक्ष्मी घरामध्ये येणं म्हणजे काय किंवा लक्ष्मीची कृपा आपल्यावर होणं म्हणजे काय, तर आपल्या घरामध्ये पैशांचा पाऊस पडणं किंवा कोणीतरी आपल्याला पैसे आणून देणं असा त्याचा अर्थ होत नाही. तर आपण जे काही काम करतो, जे काही प्रयत्न करत असतो त्याला यश प्राप्त होत असतो. आर्थिक म्हणजे आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी मार्ग उपलब्ध होत असतात, त्याला म्हणतात लक्ष्मी प्राप्ती. किंवा फक्त पैशांसंबंधी लक्ष्मी प्राप्ती असते असं नाही, तर आपल्या घरामध्ये समाधानाचं वातावरण असणं, घरातलं वातावरण हे आनंदमय असणं, थोडीशी आर्थिक परिस्थिती बिकट असली तरीही घरातल्यांची जी मनं आहे ती सतत प्रसन्न असणं, सकारात्मक विचार त्यांच्याकडे असणं, ही देखील लक्ष्मीचीच कृपा असते. अखंड लक्ष्मी त्यांच्या घरामध्ये नांदत असते. पण बऱ्याचदा ह्या जगामध्ये जगण्यासाठी पैसा हा लागतच असतो आणि पैशाशिवाय आपल्याला ह्या समाजामध्ये किंमतही मिळत नाही. दुसऱ्यांना दाखवण्यासाठी नव्हे पण स्वतःच्या गरजा पूर्ण करण्यासाठी देखील पैसा हा आपल्याकडे असावाच लागतो. आणि कष्ट करूनही जर त्या सारख्या सारख्या समस्या निर्माण होत असतील तर मग दैवी शक्तीची साथ मिळण्यासाठी आपल्याला काही उपाय हे करावेच लागतात. तर दोनही गोष्टी समजून घ्या आणि दोनही गोष्टी आपल्याला आजच्या दिवशी म्हणजे या षष्टीच्या माळेला करायच्या आहे. आज सहावा दिवस आहे, सहावी माळ आहे आणि त्यातली त्यात आज मंगळवार आहे. मंगळवार म्हटलं तर कुलदेवीचा वार, तर ह्या निमित्ताने आपल्याला ह्या सेवा करायच्या आहे किंवा हे उपाय करायचे आहे. त्या व्यतिरिक्त मंगळवार असल्यामुळे तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावर कुंकुमार्चन आवर्जून करा. देवघटी बसलेली आहे पण यंत्र बसलेले नाही, त्यामुळे तुम्ही यंत्रावर कुंकुमार्चन करू शकतात. पण जर नसेल तुम्हाला करायचं तर तुम्ही एक रुपयाचं नाणं घेऊन त्यावर केलं कुंकुमार्चन तरीही चालेल, पण कुंकुमार्चनची सेवा आज आपल्याकडून झालीच पाहिजे. एकदा का होईना श्रीसूक्त म्हणा आणि कुंकुमार्चन करा. आता चला <clears throat> जाणून घेऊया पहिला उपाय. तर आता जो पहिला उपाय आहे तो आपल्याला लक्ष्मी प्राप्ती आणि नकारात्मकता या दोन गोष्टींसाठी करायचा आहे. त्यासाठी आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे. तुम्ही पंती घेऊ शकता, तुम्ही कणकेचा दिवा बनवला तरीही चालणार आहे, पण तो आपल्याला अशा पद्धतीने बनवायचा, त्यातली वात जी आहे ती लाल रंगाची बनवायची. लक्ष्मी प्राप्तीमध्ये शक्यतो कलाव्याचीच वात बनवायची, लाल रंगाची बनवायची. कापूस असेल तर त्याला त्याला थोडंसं कुंकू कुंकवाचा हात लावा, ती आपोआप लाल होऊन जाईल. अशा पद्धतीने आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे. पण हा दिवा लावताना आपल्याला त्याखाली विड्याची पानं ठेवायची आहे. विड्याचं पान म्हटलं तर नवरात्रीमध्ये किंवा एरवी देखील देवी मातेला अतिशय प्रिय आहे. देवी मातेला आपण विड्याचं पान अर्पण करत असतो. त्यामुळे देवी मातेला हे जे तांबूल आपण म्हणतो ना ते खूप प्रिय आहे, म्हणून या विड्याच्या पानांचा उपयोग आपल्याला करायचा आहे. विड्याच्या पानांचे भरपूर उपाय आहेत, त्या संबंधीचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर आहे, तो देखील तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला एक दिवा बनवायचा, तो त्या विड्याच्या पानाखाली ठेवायचा. एकावर एक अशी दोन विड्याची पानं ठेवायची. जे देठ आहे ते देवाकडे करायचं आणि जो निमुळता भाग आहे तो आपल्याकडे करायचा. असं एकावर एक ती पानं ठेवायची. त्या पानांवर एकदा हळदी कुंकू अर्पण करायचं किंवा तुम्ही स्वस्तिकही काढू शकतात. हे काढल्यानंतर हा जो आपण दिवा बनवलेला आहे तुपाचा तो त्या ठिकाणी लावायचा आहे. आता तुम्ही कुठलाही तुपा कुठलाही प्रकारचा दिवा घ्या, पंती घेतली तरीही चालेल, तुमच्याकडे जो दिवा असेल तो घ्यायचा आहे. आता आपला जो अखंड दिवा आहे तो वेगळा आहे आणि हा दिवा वेगळा आहे हे लक्षात घ्या. आता हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपण ती जी वात आहे ती लाल घेतलेली आहे हे लक्षात घ्या. त्यानंतर ह्या दिवाला हळदी कुंकू अर्पण करायचं, अक्षता अर्पण करायच्या, फूल असेल तर फूल अर्पण करायचं. अशा पद्धतीने हा दिवा लक्ष्मी मातेसमोर आपल्याला किंवा आपल्या देवघरामध्ये तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. याने लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग खुले होतात. आता फक्त दिवा प्रज्वलित करायचा का तर नाही, आपल्याला सेवाही करायची आहे. सेवा आपण पुढे जाऊन जाणून घेणार आहोत. त्यानंतर दुसरा जो उपाय आहे तो देखील घरातील नकारात्मकता घालवण्यासाठी आहे. एकंदरीत नकारात्मकता गेली की सकारात्मकता लक्ष्मी आपल्या घरामध्ये नांदणारच आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं, <clears throat> एक छोटीशी वाटी घ्यायची किंवा छोटी डिश घ्यायची किंवा तुमच्याकडे जर हवन वगैरे केलं जात असेल तर ते धूपपात्र किंवा हवन पात्र मिळत असतं, ते जर तुमच्याकडे असेल तर ते घेऊ शकतात किंवा मोठ्या आकाराची पंती घ्या. त्यामध्ये तुम्हाला काय करायचं, त्यामध्ये तुम्हाला लक्ष्मी मातेच्या आवडत्या ज्या वस्तू आहेत त्या टाकायच्या. जसं की एखादा दालचिनीचा तुकडा टाकायचा, कापूर कापराच्या चार पाच वड्या टाकायच्या, दोन लवंगा टाकायच्या, वेलची टाकायची. या सगळ्या काही ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला टाकायच्या आहे आणि त्या प्रज्वलित करायच्या आहे. त्यामध्ये थोडंसं आपलं जे तूप आहे ते देखील टाकायचं आणि ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला प्रज्वलित करायच्या आहे. याचा जो धूर होणार आहे तो आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे आणि हे फिरवत असताना कुठला तरी एक लक्ष्मी मातेचा मंत्र तुम्हाला सातत्याने म्हणत राहायचा आहे आणि तुमच्या घरातील नकारात्मकता जाण्यासाठी प्रार्थना देखील करायची आहे. अशा पद्धतीने जेव्हा तुम्ही हा धूर तुमच्या घरामध्ये करणार आहात त्याने आपोआपच तुमच्या घरातील नकारात्मकता दूर जाणार आहे. आता हे दोनही उपाय तुम्हाला समजले असतील तर यावर सेवा काय करायची. जो तुम्ही दिवा प्रज्वलित केलेला आहे ना त्या दिव्यासाठी आणि हे जे काही दुसरा उपाय आपण केला त्या उपायासाठी ह्या दोनही सेवा करू दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर आणि हा धूर करून झाल्यानंतर तुम्हाला त्याच ठिकाणी बसून लक्ष्मी प्राप्तीसाठी श्री सुक्तम एकदा म्हणायचं आहे आणि एकदा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. फक्त या दोनच गोष्टी तुम्हाला म्हणायच्या आहे. सेवा म्हटलं तर भरपूर असतात, पण आपल्या इतरही सेवा चालू आहे. सगळंच करायचं म्हटलं तर आपल्याला थोडासा वेळ अपुरा पडू शकतो, त्यामुळे फक्त श्री सुक्तम एकदा म्हणा आणि एकदा व्यंकटेश स्तोत्र म्हणा आणि ते म्हणून झाल्यानंतर श्री सुक्तमच्या खाली जी फलश्रुती दिलेली असते ती म्हणा. अशा पद्धतीने तुम्ही हा उपाय करून बघा, नक्कीच तुमच्यावर लक्ष्मी प्राप्ती लक्ष्मी मातेची कृपा होईल आणि घरातील नकारात्मकता दूर जाण्यासाठी देखील मदत होणार आहे. तर स्वामी भक्त हो, आजच्या दिवशी हे करून बघा आणि त्याचा लाभ घ्या. हे जर तुम्ही दर मंगळवारी किंवा दर दर शुक्रवारी जर सातत्याने केलं तर शंभर टक्के तुम्हाला लवकरात लवकर याचा सकारात्मक बदल दिसून येतो.
तर चला मग आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. याविषयी जर तुम्हाला काही शंका असतील तर त्याही विचारा. मासिक धर्म असेल तर तुम्ही हा उपाय करू शकत नाही, दुसरं घरातील कोणा कोणाला तरी सांगून तुम्ही ते करू शकतात. पाचवा दिवस असेल तर करू शकता, चौथ्या दिवशी आपण कुठलीही सेवा कुठलेही उपाय करू शकत नाही. तर चला पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. स्वामी भक्त हो, घटस्थापनेच्या मुहूर्तावर आपण तुमची ताई असं एक ब्लॉगचं चॅनल बनवलेलं आहे, त्या चॅनलला देखील एकदा भेट द्या आणि त्या चॅनलला देखील प्रतिसाद द्या. पुन्हा भेटूया, तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.